नमस्कार मित्रांनो, Khandeshi Farmer या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, आज 27 जुलै 2024 रोजी तुम्हाला मी चाळीसगावमधील बकरी बाजार दाखवणार आहे. मित्रांनो, चाळीसगाव हा जळगाव जिल्ह्याचा तालुका असून हा बाजार दर शनिवारी भरतो. या बाजारामध्ये मित्रांनो तुम्हाला एकच नंबर गावरानी शेळ्या बघायला भेटतील, तुला मिक्समध्ये गावरानी शेळ्या बघायला भेटतील. जसं की तुम्ही माझ्या मागे इकडं समोर बघू शकता या शेळ्या वगैरे. तर मित्रांनो, या बाजारामध्ये तुम्हाला पालतूच्या शेळ्या, कटिंगचे बच्चे वगैरे असतील किंवा बोकड लहान मोठे सगळेच तुम्हाला एक चांगल्या प्रकारे बघायला भेटेल. पालतूसाठी ज्या शेळ्या ते देखील तुम्हाला खूप चांगल्या क्वालिटीच्या बघा अशा बघायला भेटतील. तर बाजार हा मित्रांनो 12 महिने चांगला असतो, तेजीमध्ये असतो, पण सध्या हा जास्तच तेजीमध्ये आहे. तर व्हिडिओ संपूर्ण बघा, व्हिडिओला लाईक करा, तुमच्या कमेंट्स असतील ते सांगा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, म्हणजे जेणेकरून तुमच्या असे नवीन नवीन व्हिडिओ होतील. तर चला मित्रांनो, बाजाराला सुरुवात करू. मित्रांनो, व्हिडिओ खास तुमच्यासाठी, तुमच्या भरपूर कमेंट होता म्हणून तुमच्यासाठी मी आज चाळीसगावचा बकरी बाजार घेऊन आलेलो आहे. तर चाळीसगावचा बकरी बाजार हा पालतूसाठी खूप चांगला आहे. तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. मित्रांनो, हे बघा, ते शिरोईमध्ये अजमेरीमध्ये मिक्स आहे. तिकडे देखील तुम्हाला बघायला भेटत आहे. यांची जी खरेदी ही फैजपूर बाजाराची जास्त असते. इकडे काहीतरी सौदा चालू आहे वाटतं. झालं का? झालं ले रे घ्या, देताय का? मित्रांनो, जोडा बघा, जोडाच काढलाय गावराणीचा, एकदम पॉलिश चमक शेळींवरती बघा. पक्क्या तोलावरच्या शेळ्या आहेत. हे बघा, ही जवळची एकदम. केवढ्याला मागताय आता हे?
हे मागून राहिले 14.5ला, 12.5ला मागून राहिले.
14.5ला. ही 12.5ला मागताय, ही 14.5ला मागताय. मग तुम्ही काय सांगितलं?
हिचे 16.5 सांगा,
याचे 16.5 सांगितले आणि जे याचे 14.5 सांगितले.
हिचे 14.5 सांगितले.
कुठले घेणार आहे? तळेगाव. आपलं तळेगाव. चालेल, ठीक आहे. मित्रांनो, तळेगावचे ते करसगाव, तळेगाव, रोहिणी तळेगाव. तर शेळ्या वगैरे चांगला घालल्या त्यांनी.
क्वालिटी शेळ्या त्या तीन शेळ्या अजून.
या तीन शेळ्या अजून मित्रांनो, या देखील 12.5 प्रमाणे मागताय म्हणे. तीन शेळ्या आहेत. हे गावरानी शेळ्यांचे आजचे रेट आहे सीझनचे. बाकी सौदा वगैरे झाला तर तुम्हाला सौदामध्ये देखील बघायला भेटेल की काय रेट चालू आहे बघा. तोलावरती घाण चालू आहे तिला. दादा, बाजार आहे की त्याची मी अभि? मित्रांनो, आले बाजार त्याची म्हणे. Khandeshi Farmer. हो, किती भाव आपल्याकडे? हो, किती आपल्याकडे? सहा सात शेळ्या आहेत का? आता या शिरोई अजमेरीमध्ये तुम्ही आणले आहे मिक्स. काय किंमत हिशोली?
यांची का 28.5.
हा, दोघांची 28.5. ओके मित्रांनो, दोघांची 28,500 रुपये किंमत सांगताय.
सगळे आपलं नवे पाठ आहे सगळ्या सगळ्या.
अच्छा, हा इकडे यांची
यांचे 8.5 प्रमाणे, 8.5 प्रमाणे.
8,500 प्रमाणे. मित्रांनो, या 8,500 प्रमाणे सांगता यांचं. जशी शेळी तसा दाम असणार आहे. 4 इंची 8.5 प्रमाणे सांगताय. Mobile number
92 09 01
92 09 01 20 43.
43
काय नाव?
रेहान अकबर काटे, रेहान अकबर काटे.
रेहान अकबर खाटीक. मित्रांनो, सुरुवातीला तुम्हाला थोड्या पालतूच्या शेळ्या दाखवतो, म्हणजे जे व्यापाऱ्यांकडे पालतूच्या ते दाखवतो. नंतर मी तुम्हाला शेतकऱ्यांच्या देखील शेळ्या दाखवणार आहे. तुम्हाला व्यापाऱ्यांच्या शेळ्या दाखवतोय की व्यापाऱ्यांचे नंबर तुम्ही सेव्ह करून घ्या. तुम्हाला जेव्हाही पालतूच्या शेळ्या लागल्या तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा. आता हे भाऊ कुठले विचारू? हा भाऊ, कुठले तुम्ही? नगरजवळचे. काय काम प्रमाणे आता शेळ्या? 12.5 प्रमाणे. मित्रांनो, 12.5 प्रमाणे शेळ्या द्या. आता याच्यामध्ये बघा, शिरू अजमेरीमध्ये मिक्स आहेत, गावराणीमध्ये. हे बघा, थोडं कच्चे आहे फक्त.
कोणता channel?
Khandeshi farmer.
Khandeshi
farmer. हो, काही लागले का? काही मागितले का कोणी?
9च्या 10च्या मग.
9च्या 10च्या मागतं. काय अपेक्षा आपल्याली?
11.5.
11.5 प्रमाणे. मोबाईल नंबर सांगा.
90 21
90 21 96 90 21 76 97 21.
76 97.
90 21 76 97 21.
मग लागतात.
मित्रांनो, नगर लाईव्ह चीक बघून घ्या. त्याला चीक काढून हे बघा मित्रांनो, चीक आहे. 12 12.5 सांगायचे, 11 11.5 पर्यंत अपेक्षा आहे, पण माझा अंदाज आहे 9.5 10 प्रमाणे तुम्हाला सुटून जातील. हा, तुमचं नाव सांगून द्या दादा. सुरेश निंबा पाटील, नगर दौडाचे ते. 2 मिनिट. वसीम दादा नमस्कार. कितने आज?
आज दुई बिक गया आज.
दो ही है? कितने बिके?
सवेरे तीन चार, तीन चार.
तीन चार बिक गए क्या? अभी ओरिजिनल गावरान प्युअर. मित्रांनो, ओरिजिनल गावरान माप आहे गावरानचं मस्त. तुम्हाला या बाजारामध्ये हेच माप बघायला भेटेल गावरानचं, स्पेशल पालतूसाठी. गाभ आणि तोलावरची आहे. काय किंमत?
13.5.
13.5. मित्रांनो, 13,500 रुपये किंमत सांगताय. कुछ लगी क्या अभी बाजार में मांगनी? कुछ मांगे?
मगर 10 की 11.
कितने? 10 की 11 के मांगे. फिर क्या है आखिरी?
12.5 है.
12.5.
12 है तो भी दे देंगे.
हाँ, 12 है तो भी दे देंगे. और इसका क्या बोल रहे? हाँ, 11.5.
11,500. ये भी गाभन है.
ये भी क्या? तुम्हारा मोबाईल नंबर बोलो.
70 57 43 70 50.
70 57 43 70 50. वसीम शेख, नगर देवळा. नो, आता ॲज एक नंबर क्वालिटी विकास भाऊ यांचीवाली.
क्या बात आहे, चेहरा भट्टी बी बघा मित्रांनो, चेहरा भट्टी एकदम देखण्या शेड आहे. पालतूच्या कलर देखील मध्ये एकदम एकच नंबर शेड आहे. शिरे क्या बात आहे, काय माप आहे सवाल मित्रांनो, माप बघायचं 4 पाटे काही याचं माप बघा, एक नंबर माप आहे मित्रांनो. आज काठेवाडी शेळ्या खरंच पायासारख्या भेटताय, एक नंबर क्वालिटी काठेवाडी शेळ्यांची, जबरदस्त ईश्वर आहे. आता काय कान प्रमाणे?
ये 18,000.
18,000 प्रमाणे. का तुमचं नाव शुभम ना? तुमचं नाव भूषण पाटील. ओके. कसं सांगता यांच्या किमती वगैरे?
हे दोन मागताय 31,000च्या, तीनचे फायनल 33,000 रुपये सांगितले.
यांचे फायनल ते सांगितले, 31ला मागताय,
हा सरसकट, हा सरसकट ते 13,500 प्रमाणे मागताय.
सरसकट 13, 13.5 प्रमाणे मागताय. ओके, पूर्ण मागताय का?
हा पूर्ण आठ बकऱ्या आहेत त्या, आठच्या आठ ते 13.5 प्रमाणे मागताय. मी 15 सांगितले, 15 मध्ये.
तुम्ही 15 सांगितले,
हा 15 मध्ये कॉम्प्रोमाइज होऊन जाईल.
होऊन जाईल मागे पुढे. मला थोडं कासे दाखवा ना शेडींचे दादा,
शेळींच्या काशी.
थोडं कच्च्या दिसू राहिलं ना, पण आहेत का पक्के का पण आहेत का?
हा थोड्या कच्च्या आहे पण शेळ्या बी पक्क्या शेळ्या आहेत, खाडली शेळ्या येणार नाही.
खाली येणार नाही याचा, बाकी दिसू राहिला पक्क्या.
हा हे बघा.
ओके, 2 14.5 विकल्या का? भूषण दादा मोबाईल नंबर सांगा.
85 52 52 07 10 80.
85 52 07 10 80.
नाही पुढे हो.
मित्रांनो एक नंबर क्वालिटी, खाली कच्च्या पण एकच नंबर वरती अंगावरती आणि चेहरापट्टी थोडा पोटामध्ये मिक्स आहे बघा, तुम्ही बघू शकता. काही शिरोईमध्ये मिक्स आहे, क्वालिटी एक नंबर आहे. कलरमध्ये सरसकट दावण बघा, एक नंबर दावण दिसते. आता अगोदर त्यांना विचारू कुठली खरेदी. भाऊ खरेदी कुठली आपली? खरेदी कुठली? फैजपूर सावदा. मित्रांनो फैजपूर सावदा माप बघा, गावराणीचं माप बघायला भेटतं तुम्हाला इथं. एक नंबर क्वालिटी. आता हे थोडे आहेत पण हे बघा, हे बाकी माप बघा, एक नंबर माप आहे. संपूर्ण शेळ्या वगैरे चांगला दिसत आहे, क्वालिटी दिसते आहे. पण विषय एवढा आहे, कच्च्या बघायला भेटतील तुम्हाला शेळ्या, कारण की जो सीझन आहे हे सीझन कच्चींचा आहे थोडं. जो महिना असतो तो कच्च्या शेळींचा महिना आहे. बाकी आहे ते थोड्या तोलावरच्या, थोड्या ते तिकडच्या आहेत. जसं तुम्हाला काठेवाडी शेळीमध्ये बघायला भेटते थोड्या कच्च्या शेळ्या, तसे तुम्हाला गावराणीमध्ये पण बघायला तेच भेटेल. कारण की हे ऋतुचक्र असतं शेळींचं, कुठल्या महिन्यामध्ये खाली, कुठल्या महिन्यामध्ये गाभण, असं सगळं ऋतुचक्र असतं मित्रांनो हे. आता इकडे सौदा चालू आहे. सरदगड बघा, चेहरा भट्टी बघून घ्या तुम्ही शेळींची.
पुऱ्या बकऱ्या नव्हे आहे दादा, कुठून काढून घ्या.
दादा असं जा थोडं.
माझ्या जवान पाहिला पत्ता लावला ना माझी पाठ.
भाऊ, कशा किमती होतील? काय काम प्रमाणे एक सर?
13.5 मागू राहिला दादा.
हां.
14.5 न सांगेले.
14.5 सांगितले, 13.5 मागताय.
हा, 13.5 मागताय.
ओके.
14.5 सांगेले.
14.5.
गाप नाही.
पुरे गाब नाही का? मोबाईल नंबर सांगा.
9561.
9561.
7709.
7709. 95617709. पुढे.
95617709.
अहो, आठच आठच राहिले ना.
956177.
नंबर बघून घ्या, नंबर बघून घ्या.
95.
95.
61.
61 58.
58. 7709.
7709. 58 सुटला होता. चालेल, ठीक आहे. तर
देख रे काका, ते पाट हिसाब माग ते पाट 15.5 ले, 16.5 कोटा मा 15.5 ले.
मित्रांनो, शेळ्या बघून घ्या तुम्ही अगोदर. आज ज्या पालतूच्या शेळ्या आल्या मित्रांनो, या मस्त क्वालिटीच्या आलेल्या आहेत, तुम्हाला दाखवतोय मी ते. मित्रांनो, आता इथं बघा दिसतंय अजून. शुभम भाऊ, किती आज?
8 8.
आठ आहेत का? गाबणी सगळ्या?
गाब नाही समजा.
मित्रांनो बघा, तेच क्वालिटी तुम्हाला बघायला भेटेल, कच्च्या बघा शेळ्या बघायला भेटेल, पण क्वालिटी आहे शिरोईमध्ये, लेट आहेत. काय किमतीत? हां, 16.5 प्रमाणे.
16.5 प्रमाण.
मित्रांनो, 16.5 सांगायचे आहेत, 14,000 कमी होईल. कुठं होईल तरी?
13 प्रमाण मागताय.
13 प्रमाणे मागताय का?
14 प्रमाण सांगितलं.
14 प्रमाणे सांगितलंय.
पुरा गाब नाही.
मोबाईल नंबर सांग शुभम.
72.
72.
48.
48.
95.
95.
74.
74.
85.
85. शुभम पाटील.
आटा बी देख जरा.
गावरानीचं जे माप आहे या बाजारात खूप मोठ्या प्रमाणात ते गावरानी शेळ्या येत असतात. आता पण हे जे दिसतं तुम्हाला, हे सगळं कटिंग मार्केट आहे. जर कोणाला कटिंग मार्केटमध्ये जर व्यवसाय करायचा असेल मित्रांनो, ट्रेडिंग म्हणून शेळी पालनाचा, तर तुम्ही तो देखील करू शकता. पण मित्रांनो, लय किचकट व्यापार आहे हा ट्रेडिंगचा देखील. हा सहजासहज कोणाला जमत नाही. 1000, 500, 100, 200, कधी कधी 50-100वर देखील हा व्यापार करावा लागतो. जसं आलं तसं आलं तर खूप चांगलं होऊन जाईल. आता हा तुम्ही बघू शकता, सगळा कटिंगचा माल आहे. तर कटिंगचा माल देखील मित्रांनो या बाजारामध्ये विक्रा चांगला आहे आणि खरेदीही देखील चांगली आहे. म्हणून जर तुमच्याकडे कटिंगच्या शेळ्या असेल तर तुम्ही इथं देखील ते आणू शकता. हे बघा, सगळं कटिंगचं माप आहे सगळं. बच्चे वगैरे खरेदी केलेले आहेत. इथून गाड्या भरतील, मोठ्या सिटीमध्ये जात असतील. हे बघा, आज एवढी संख्या नाही तर खरेदी झालेली आहे, बघू शकता तुम्ही. हे सगळं व्यापाऱ्यांची खरेदी केलेली आहे. आणि इकडे हा बाजारपट्टा, इथं बाजार चालू आहे. तर थोडं तुम्हाला मध्ये घुसून दाखवतो अजून. हे बघा, सगळे बच्चे वगैरे, ही पण पट्टी, ही पण पट्टी, संपूर्ण हे खरेदी केलेले आहेत. साईडला बांधून ठेवले व्यापाऱ्यांनी. हा, हे बघा इकडे पण आहेत. इकडे हे मला बोलवत आहे, चला इकडं शेतकरी दिसत आहे. शेतकरी का भाऊ? काय सांगता याचे? बघू द्या.
17,000.
17,000. अच्छा, एका वर्षाचा आहे का?
11 महिन्याचा आहे दादा.
किती?
11 महिन्याचा.
11 महिन्याचा आहे का?
चला दे.
काय लागली का बाजारात मागणी?
मग लागली ना.
कितीपर्यंत?
12,000, 13,000.
12-13ची. काय अपेक्षा आपली?
फायनल द्यायचे आपल्याला 14,000 पर्यंत.
14,000 पर्यंत का?
नाही दिला तर घरी नेऊन आणा फक्त बकऱ्यांसाठी.
बरोबर बरोबर, चालेल ठीक. कुठलं गाव? मजरे. चालेल ठीक आहे. संध्याकाळी Khandeshi Farmer.
चॅनल कोणता तुमचा? Khandeshi
Farmer यूट्यूबला संध्याकाळी संध्याकाळी संध्याकाळपर्यंत येऊन जाईल. मित्रांनो बच्चे देखील आहेत. काय किंमत सांगता याची? 12,000. व्यापारी का आपण? मित्रांनो व्यापारी 12,000 रुपये किंमत सांगता. एकच आहे मग? एकच आहे. चालेल ठीक आहे. गाभण आहे मित्रांनो, बघा गाभण आहे, कास बऱ्यापैकी आली तिची. 12,000 रुपये किंमत सांगता. हा इकडे बच्चे दिसत आहे. गारू दादा नमस्कार. आपले आहे का सगळे बच्चे? काय कान प्रमाणे?
4000 रुपये परमाने.
4,000 प्रमाणे. समोर आल्यावर कमी होईल का अजून?
मग 200-300 रुपये कमी होईल ना.
200-300 कमी होतील. मित्रांनो 4,000 सांगायचे, समोर आल्यावर 200-300 कमी होतील. सगळे बच्चे आणले. बोकड पाहिजे सगळे मिक्स का? मोबाईल नंबर सांगा.
फोन करता लोक लय, कॉल लय करता लोक.
हा कॉल जास्त करता का? हो चालतं चालतं, काय हरकत नाही. ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. हो <laughs> चालेल, काय हरकत नाही. हो हो मित्रांनो मोबाईल नंबर थोडा असा घेतलेला नाही, ते म्हणताय की लय कॉल करता लोक, घ्यायला काय कोणी येत नाही म्हणे, कॉल जास्त करता म्हणे. तर कृपया करून मित्रांनो असं नका करा काही, की जेणेकरून व्यापारी देखील बोर होतील असं. चला ठीक आहे, तुम्हाला बाजार भाव सांगतो फक्त, दुसरं काही नाही.
माल कितना आया रे यार? पावडर नहीं माल कितना आया?
बच्चे दिसत आहे बघा, बच्चांचंही मोठं मार्केट आहे. भाऊ काय किंमत जोडीची? जोडीची किंमत काय?
7,000.
7,000. मित्रांनो 7 सांगतोय.
5 पर्यंत जाईल ती. त्याच्यानंतर इकडे चॅनल बाजार भाव दाखवतो. इकडे विशाल भाऊ गडरे यांचे दिसत आहे. तर चला, हे बच्चे विशाल भाऊ गडरे पारोळ्याचे व्यापारी आहे. तर बाजारामध्ये प्रत्येक आजूबाजूचे बाजार फिरत असतात. हे बघा, इकडे देखील इथे शिरोईमध्ये दिसत आहे. बहुतेक इरफानचे असतील. आहे का इरफान? रियान कोण दिसत नाही इथं. अरे तू इधर इधर को देख रहा मैं इधर.
हाँ आकाश भाऊ,
कितने बच्चे लाए आज?
50 लाया था.
50 लाए.
हाँ, 100 बकरे लाए तो कल मालेगांव में डाले 50.
कल मालूम बेचे ऐसा सब मिक्स में लाए?
हाँ, सब मिक्स है, सिरवाई, कोटा, गुजरी, सब मेले.
सिरोही, कोटा सब, हाँ? सब मेले के.
हाँ, ये 4,500 की पट्टी बोलने की यार, 4,000 से देने के.
क्या क्या भाव से अभी? 7 4,000 से देने की.
नहीं है.
ये इधर भी क्या?
और इधर, हाँ, इधर के ये 5,500 से बोलने के, 5,000 से देने के.
5500 से बोलने के, 5,000 के देने के. मित्रांनो, 5500 सांगायचे, 5500 सांगायचे, 5,000 प्रमाण देईल. सौदा होऊन जाईल कमी भरपूर. समोर या, त्याचा नंबर घेऊन घेतो, त्याला कॉल करा, लिहून घ्या. शिरोईमध्ये हा एकटा काम कर.
4-4 महीने के बच्चे ये 3-3 महीने के.
4-4 महिने के क्या? हे 3-3 महिने के. मोबाईल नंबर बोल इरफान.
76 66
76 76 66 30 90 30.
30 90 30.
इरफान धुळं. मित्रांनो, धुळ्याचा आहे तो.
ये कोटा नस्ल के दो बच्चे.
ये दो कोटा असेल का? करौली में नहीं?
नहीं, करोली नहीं है, कोटा ही निकला है.
नहीं, कोटा ही है, करौली नहीं.
दोनों है, मेल भी मेल है.
ठीक है, चलेगा. तर गर्दी बघा मित्रांनो, चालायला जागा नाही.
जातो डोकरा पण जातो. ये भी दुकानदार नहीं मारेंगे तेरे को. आपके आगे बोलो, आप क्या
हे मोठे भोकर दिसले. कुठले? तरवाड आहे रस्त्यावरचं का? काय किंमत सांगितली जोड्याची?
जोडीचे ते 30,000.
जोडीची 30,000. मित्रांनो, 15,000 प्रमाण सांगताय. लागले का बाजारात? कुणी मागितले का? कितीपर्यंत मागताय? 20-22 पर्यंत मागताय. आपली काय अपेक्षा आहे मग? 26ची.
ओके, चालेल. मित्रांनो, एक तुम्हाला बोकड पालनविषयी माहिती सांगतो. जर तुम्हाला रेग्युलर कटिंग मार्केटला बोकड विकायचे असतील तर बोकड विकायची जी मजा आहे ते मोजून फक्त 5-6 महिन्याचा बोकड विका. 5-6 महिन्याचा बोकड चांगला तब्येतीला असतं ते जवळपास ते 7-8 हजारपर्यंत किंवा 5-6 हजारपर्यंत जातं. आणि जर तुम्ही त्याच्यापेक्षा मोठं करता, 12 महिने वागताय, नफा तर सेम आहे, पण मग मोठ्या बोकडाला गिऱ्हाईक थोडं कमी असतं, लवकर लागत नाही गिऱ्हाईक आणि जास्त वागणं असतं. पण जर तुम्ही छोट्यामध्ये विकता तर छोट्यामध्ये जे छोटे छोटे कटिंग दुकान असतात त्याच्यामध्ये खूप लवकर खरेदी करत असतात कटिंगवाले. मोठ्या बोकडसाठी एवढं मोठं जास्त गिऱ्हाईक नसतं, म्हणून खरेदी देखील त्याची लेट होत असते. म्हणून लहानाला जास्त किंमत लागत असते मोठ्यापेक्षा, कारण की मोठं बोकड घेणं जो छोटा दुकानदार आहे त्याला शक्य नाही आहे. आणि हे व्यापाऱ्यांना देखील माहीत असतं बाजारातील, म्हणून ते मोठ्या बोकडला कमी किंमत आणि छोट्या बोकडला त्याच्या मानाने जास्त किंमत लावत असतात. तर चला मित्रांनो, आजचा बाजार कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत पाठवा, म्हणजे मला देखील परत तुमच्यासाठी शेळी बाजार दाखवायला मजा येईल. तर चला मग.